नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर डांगे, सोनोग्राफी तज्ज्ञ, रेडिओलॉजिस्ट. मावळमध्ये मी प्रॅक्टिस करतोय, तळेगाव शहरामध्ये. आज करोना ह्या विषयाबद्दल थोडंसं मला तुमच्याशी हितगुज करायचं आहे. करोना काय आहे, करोना कशामुळे होतोय याची मी तुम्हाला अजिबात माहिती देणार नाही. आजकाल फेसबुक, व्हॉट्सअप, न्यूज, प्रत्येकाच्या चर्चेमध्ये करोना हा एकच विषय. तर मला असं वाटतं की करोनामध्ये प्रामुख्याने मला असं वाटतं, आज मी 8 महिने अविरत काम करत आहे, याच्यामध्ये एकच गोष्ट माझ्या निदर्शनास आली की कुठल्याही व्यक्तीला साधी लक्षणं आली, म्हणजे ताप आला, खोकला आला, अंग दुखायला लागलं किंवा ताप येऊन जुलाब झाल्या, तर अशा व्यक्तींनी प्रथम आपल्या डॉक्टरांना दाखवावं. त्यानंतर पहिले एक छातीचा एक्सरे करून घ्यायचा, कारण एक्सरेमध्ये सगळ्यात पहिले आपल्याला कळतं की करोनाची लागण झाली आहे का नाही. आणि लवकर निदान केल्यानंतर समजा करोना जरी झाला असं जरी कळलं आपल्याला तरी घाबरून जायचं नाही. लक्षात ठेवा, करोना हा खूप मोठा आजार नाही आहे, परंतु आपण घाबरून इतरांना न सांगता, डॉक्टरांकडे न जाता आपण जर ते लपवून ठेवलं तर तो आजार बळावतो, तो इतका मोठा होतो की नंतर तो क्युअर होत नाही, बरा होत नाही. म्हणून माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे की सगळ्यांनी आपले कुटुंब, आपले आरोग्य हे जे आपल्या सरकारचं ब्रीद वाक्य आहे त्याला फॉलो करत कुठल्याही व्यक्तीला, आपल्या घरातल्या किंवा आपल्या ओळखीच्या व्यक्तीला जर कुठलीही लक्षणं दिसली तर कृपया त्यांनी छातीचा एक्सरे करून घ्या, आपल्या डॉक्टरांना दाखवा आणि जर करोनाचं निदान झालं तर लवकर तुम्ही ट्रीटमेंट घ्या, तुम्ही सगळे त्यामधून बरे होणार. अजिबात करोनाला घाबरू नका, खूप पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवा, खूप आनंदी राहा, चांगला आहार घ्या. धन्यवाद, नमस्कार.